हा स्ट्रेचिंगच्या व्यायामासोबतच मालिश पण केली पाहिजे पायाची. मात्र ह्या मालिशच्या वेळेला तुम्ही कुठलंही तेल वापरा, कुठली क्रीम वापरा किंवा एखादं कंडिशनर वापरा, कोणतंही वापरा, परंतु एक प्रिन्सिपल लक्षात ठेवलं पाहिजे की पायाच्या बोटापासून मालिश हे वरच्या साईडला आली पाहिजे. म्हणजे पायाकडून तुम्ही गुडघ्याकडे या, म्हणजे काय होईल की हे रक्तपुरवठा जो आहे किंवा तिथं साठलेलं जे एक पी सबस्टन्स नावाचा तिथं साठत असतो, ह्या पायाला गोळे आणणे किंवा पेटके जे म्हणतो आपण क्रॅम्प्स, याला कारणीभूत असतो. मग तो तिथून काढून टाकणं, ढकलणं कधी शक्य होतं की ज्या वेळेला तुम्ही हे जे मालिश करायचे, मसाज करायचा आहे, हा पायाकडून वर गुडघ्याकडे करत येतात, म्हणजे त्याला हळूहळू ढकलल्यासारखं होतं वर आणि मग पाय मोकळे वाटायला लागतात. किंवा दुसरा मार्ग असतो की लोड आहे, उशी आहे, तुम्ही झोपलात त्यावेळेला पाय किंवा भिंतीला लावून एक चाळीस पंचेचाळीस डिग्री असं जे आहे या.